मी विवेक जितेंद्र देसले तुम्हाला सांगू इच्छितो की 2026 हे महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे. महिला शेतकरी आहेत रेखाताई.
नमस्कार, मी रेखा पाटील. माझं शिक्षण 12वी झालेलं आहे.
आणि फॅमिलीमध्ये किती मेंबर आहात मॅडम?
माझ्या फॅमिलीमध्ये 8 मेंबर आहेत.
आणि तुम्ही किती वर्षापासून शेती करताय?
मी 10 वर्षापासून शेती करते.
ते तुम्हाला आधी जमायचेच नाही, आता तुम्ही त्या गोष्टींमध्ये सर्व कौशल्य आहे तुमच्याकडे.
आधी मी लग्न झाल्यानंतर आणि लग्नाच्या पहिले मला काही पाणी भरता यायचं नाही.
शेतामध्ये.
शेतामध्ये पाणी झाडांना वगैरे म्हणजे पिकाला पाणी देता यायचं नाही. आणि कोणत्या महिन्यात कोणत्या सीझनला काय टाकायचं आहे, कोणत्या याच्यात काय पेरायचं आहे ते मला त्याच्यात काही माहिती नाही होती. इथं सासऱ्यांनी शिकवलं आहे किंवा कांदे लावणी केव्हा करतात किंवा बीज केव्हा टाकतात, त्यांना पाणी केव्हा देतात, असं ते सासऱ्यांकडूनच शिकलेले. मला माहेरून थोडासा अनुभव कमी होता, इथं येऊन अनुभव आलेला मला.
बरोबर.
सासरे माझे प्रॉपर लहानपणापासून शेती करतात, म्हणून त्यांचा अनुभव मला शिकायला मिळालेला आहे.
ह्या ज्या तुम्ही शेतीच्या एवढ्या मोठ्या म्हणजे 8-10 वर्षाचा हा जो तुमचा एक्सपिरियन्स आहे, तर त्यामध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणीचा सामना केला तुम्ही?
अडचणी तर भरपूर आल्या. अडचणी तर कसं, पीक जेव्हा टाकलं तेव्हा कांद्याचं बी जर टाकलं तर आता हवामान कसं राहतं, केव्हा धुकं येतं किंवा पिवळं होतं किंवा रोग येतो किंवा भरपूर किंवा पाऊस येतो, काय येतो, किंवा जेव्हा आई म्हणजे पीक काढण्याच्या वेळेस पाऊस आला तरी ते खराब होऊन जातं.
मरण पावतो.
म्हणून भरपूर अडचणी येतात. त्या काढून मध्ये टाकल्या गेल्या, चाळमध्ये टाकलं गेलं कांदा तरी पाऊस आला तरी ते सडून जातं किंवा फेकलं जातं. म्हणजे 4-5 महिने जेवढी मेहनत केलेली आहे तेवढी मेहनत ही पाण्यात जाते, ते पण सहन करावं लागतं.
आणि असा काही एखादा तुमचा अनुभव की तुम्हाला असं वाटलं की ह्या वर्षी आम्ही खूप चांगलं करतोय, पण काहीतरी अडचण आली आणि तुम्ही खूप म्हणजे स्वतःच्या मनाला खाऊन घेतलं, तर खूप त्रास झाला तुम्हाला किंवा लॉस झाला, असं कधी कधी अनुभव येतो तुम्हाला?
अनुभव 2 वर्षापूर्वी भरपूर कांदे वगैरे कपाशी भरपूर आली. कपाशी जेव्हा कैऱ्या वगैरे सर्व लागलं, हां, कपाशी म्हणजे बोंड फुटतील तेव्हाच पाऊस आला, त्या बोंडांमध्ये सर्व आळ्या पडून गेला, सर्व एक याचा माल खराब होऊन गेला. त्यानंतर दुसरा याचा माल लागला ना, तो थोडा कमी आला. म्हणजे कपाशीला जेवढा खर्च लागलेला आहे तो खर्च त्यातून निघणार नाही, याची माझ्या मनात एक खंत होती. तर हा आता आपण टाकलेला खर्च कसा काढू, हा मोठा धक्का बसला.
धक्काच बसला म्हणजे तुम्हाला. बरोबर. आणि या गोष्टी होतच राहतात शेतीमध्ये. आपण बघत राहतो की वातावरण एवढं खराब असतं, कधी-कधी आपण जे टाकतो तेही आपलं निघत नाही. तर अशा वेळेस आता तुम्ही एक महिला शेतकरी आहात, तर तुमचे जे हसबँड आहेत, तर त्यांच्यावर पण या गोष्टींचा खूप म्हणजे असा दाब येत असेल की आता कसं करायचं, काय करायचं? त्यावेळेस तुम्ही त्यांना कसं समजून घेतात व त्यांना काय समजवतात?
आता माझे हसबंड आहेत ते, मी शेतात जाते, मग आमचा एक व्यवसाय आहे, ते ट्रॅक्टर चालवतात. म्हणून त्यांना ट्रॅक्टर नांगरणी केव्हा करायची, रोटर केव्हा मारायचं हे त्यांच्याकडे ते करतात. म्हणून त्यांना आपण सांगायचं की आता वावर खाली आहे आपलं, त्याच्यात रोटर मारून या, की आता नांगरणी करायची आपल्याला, की आता पेरणी करायची आहे, मग कशाने करायची, बैलांनी करायची का ट्रॅक्टरने करायची. मग ते आता बीज बैलांनी पेरलं तर ते लवकर उगेल, ट्रॅक्टरने पेरलं ते दाबलं जाईल. म्हणून आम्ही एक वेळेस ट्रॅक्टरने जर रोटावेटर केला किंवा नांगरणी केली तर बैलांनी पेरलं तर लवकर म्हणजे व्यवस्थित बीज टाकलं जाईल.
बरोबर.
ट्रॅक्टरने जर पेरलं तर एखादी वेळेस ते दाट होऊन जातं, एखादी वेळेस पातळ होऊन जातं. म्हणून ते नवीन तिथून उपटायचं, नवीन लावायचं, म्हणजे ते त्यांना त्याच्यात समजून घ्यायचं आपण ते ते काय त्याला सांगणार आहेत आपल्याला आणि आपण काय सांगणार आहेत त्यांना असं.
म्हणजे तुमचे जे हसबँड आहेत ते ट्रॅक्टरकडे जास्त लक्ष देतात आणि तुम्ही प्रॉपर शेतीकडे लक्ष देतात.
हां हां
म्हणजे असं आम्ही समजू शकतो का की तुम्ही जो पूर्ण शेतीचा जो व्यवसाय आहे तो तुम्ही स्वतः सांभाळू शकता?
हां, मी सांभाळू शकते स्वतः शेती. कारण महिलांनी शेती सांभाळली आणि पुरुषांनी ते करता येत नाही, आपण का नाही करायचं? आपण पण त्यांच्यासारखं करता यायला पाहिजे आपल्याला, आपण पण ते करू शकतो. अशी महिलांनी स्वतःच्या मनात जिद्द ठेवली पाहिजे.
बरोबर. रेखाताई, तुम्हाला एक मुलगा एक मुलगी आहे, तर तुम्हालाही असं वाटतं का की त्यांनी शेती करावं किंवा त्यांनी दुसरं काही क्षेत्र निवडावं?
ते त्यांचं प्राधान्य आहे, त्यांनी शेती निवडावी का त्यांनी काही दुसरा काही प्रयोग निवडावा, पण त्यांनी शिकलं पाहिजे. शिकण्यामागून ते काही जरी प्रयोगशील शेतकरी व्हावं किंवा विज्ञानामागून काही डॉक्टर, इंजिनियर काहीही झालं तरी चालेल, फक्त त्यांनी मोठं झालं त्याचं त्याचं क्षेत्र त्यांनी निवडा, एवढं त्यांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे आपण.
बरोबर.
मग त्यांनी शेती केली ते त्यांचं मन, आणि नाही केली तरी त्यांचं मन.
बरोबर.
आपलं काम आहे फक्त त्यांना शिकवायचं, घडवायचं, त्यांना सांगायचं, प्रोत्साहित करायचं, एवढं आपलं काम आहे. आपण करायचं ते, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांच्याजवळ बसायचं, त्यांना सांगायचं की बाबा आई वडील शेती करतायत तो तू पण शेतीच करायला पाहिजे, असा आपण त्यांच्यावर दबाव टाकला नाही पाहिजे, त्यांना निर्णय थोपला नाही पाहिजे त्यांच्यावर, त्यांचा करिअर निवडायचा अधिकार त्यांना दिला पाहिजे.
बरोबर. तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणते कोणते उत्पन्न घेतात?
आम्ही आमच्या शेतामध्ये हरभरा, गहू, शेंगा, कांदे, कपाशी, मूग, उडीद, चवळ्या, कडधान्याचे पिकं सर्व घेतो.
अरे बापरे! म्हणजे खूप काही म्हणजे वेगवेगळे पिकं तुम्ही तुमच्या शेतात घेता. आणि तुम्ही शेती सांभाळता, तर तुम्हाला जर तुमचे हसबँड ट्रॅक्टरवर जातात, तर तुम्हाला सोबतीला मदतसाठी कोण असतं शेतात?
मला सोबतीला माझे सासू सासरे, दीर आहेत, माझी लहान जाऊ आहे, ते चौघही जण मला शेतीत सपोर्ट करतात.
आणि किती शेती सांभाळतात तुम्ही?
आमची 6 बिघा शेती आहे ना, आमची घरची आहे ती करतो आणि दुसरी 5-6 एकर जमीन दुसऱ्यांची करतो आम्ही.
म्हणजे दुसऱ्यांची शेतीची तुम्ही मशागत करता.
हां,
मग ती शेती तुम्ही कसं करता? म्हणजे
अर्ध्यांची करतो आम्ही ती.
अर्धेलची करता. बरोबर. आणि ह्या सर्व एवढी तुम्ही एवढी शेती करता, 10 म्हणजे कमीत कमी 10 एक एकर शेती तुम्ही करत असणार, तर यांच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की किती खर्च तुम्ही वर्षातनं या शेतीवरती करता?
आता खर्च मजुरावर आहे. कसं या वर्षी मजुराने कोणता रोज केलेला आहे, कोण किती पैसे लागणार आहेत हे मजुरावर केलेलं आहे. म्हणून आता 200-150 रुपये रोज होता, त्याचा 200 रुपये झालेला आहे. लगेच मजूर वाढले.
बरोबर.
आता 200चे 250 झाला, 250चा आता तर वाफ्यांवर घ्यायला लागले लोक. म्हणून आता वाफ्यांवर काय कोणी 200 रुपये वाफं घेतं, कोणी 400 रुपये घेतं, कोणी 500 रुपये घेतं, म्हणून पैसे तेवढे वाढतात. कोणी बाहेर गावाहून मजूर आणावं लागतं, त्याचे पैसे वेगळे, कोणी म्हणजे ते डांगीचा मालक असतो त्याचे पैसे वेगळे, मग ते असा खर्च वाढतो.
हां, हां.
त्याची ते काही गणतीच नाही आहे बसा.
गणतीच नाही. बरोबर. म्हणजे खूप असं शेतीमध्ये खूप खर्च करावा लागतो आणि त्याच्यानंतर तेवढी मेहनत करावी लागते, तेव्हा ते उत्पन्न येतं.
उत्पन्न.
बरोबर. आणि असं असतं ना की आपण खूप मेहनत करतो, कधी-कधी आपल्याला पुरेसा माल वाटत भेटत नाही. मग काही वेळेस मजूरच जास्त पीक घेऊन जातं.
मग ते वातावरणावर डिपेंड आहे. वातावरण जर शुद्ध राहिलं तर आपल्याला भरपूर पिकवता येईल आणि वातावरण जर खराब राहिलं तर अर्धही येणार नाही.
बरोबर.
येतं मग शेवट पावसावर किंवा ऊन पाऊस सर्व जर व्यवस्थित राहिलं तर कपाशी चांगली येते. किंवा मकीला पण, मकी जरी राहिला मकीला पण व्यवस्थित हवामान काही राहिलं ना, जर डुकरं आले नाही शेतात तर ते व्यवस्थितच येईल, डुकरं खाऊन जातात बाकीचे मकीचे बुंडरे. परत मूग जव्या मग म्हणजे डुकरांनी जर मकी काने करून दिले तर ते खराब होऊन जातात, ते येत नाही, मग तेवढं कमी येतं उत्पन्न.
बरोबर.
तर त्यानंतर आणि ते जर नाही राहिलं, डुकरे वगैरे काही आले नाही, हवामान चांगलं राहिलं तर आपल्याला मकी पण भरपूर येईल, कपाशी भरपूर येईल, कांदे व्यवस्थित येईल, चाळीमध्ये भरले, भाव चांगला राहिला तर एका एका गाडीला किती किती पैसे येतील हे पण नाही सांगता येत. एका एका गाडीला काय काय येईल ती का घरून बी पैसे टाकता येईल हे पण काही सांगता येणार नाही.
बरोबर. एवढा 8-10 वर्षाचा तुम्ही सांगताय तो तुमचा प्रवास होता. यामध्ये तुम्हाला असं कधी वाटलं का की माझ्याने शेती होणार नाही किंवा मी मी करायलाच नको?
असं कसं, कारण एक वेळेस म्हणजे माझी 12वी झाली. मग त्यानंतर मला माझं लग्न झालं ना, तेव्हा माझ्या सासऱ्यांनी सांगितलं की बाबा तुला शेती करायची आहे का? म्हटलं, शेती तर करते मी, आता तर पहिले पण शेती करायचीच, आता तर करतेच. मग माझा फॉर्म फॉरेस्टमध्ये भरला. मग तिथं मला फॉरेस्टमध्ये भरून तिथं मग माझ्या वयाची काही अट लागली म्हणून माझा तिथं फॉर्म रिजेक्ट झाला. त्यानंतर मला असं वाटायचं की बापरे, आता माझा फॉर्म रिजेक्ट झाला, आता मला काही नोकरी लागणार नाही, म्हणून मला तर शेती आत पर्याय करावाच लागेल, शेती ही करावीच लागेल असं वाटायचं. तेव्हापासून मी तर नोकरी हा विषय डोक्यातून काढून टाकला, शेती ह्याकडे वळून गेली.
म्हणजे हा ही तुमचा जो अनुभव होता तोही खूप चांगला होता आणि मग त्याच्यानंतर तुम्ही शेतीकडे वळले आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही शेती करतायत,
एक अनुभव. आता मला तर वाटतं शेती आता कंपनीमध्ये जातात लोक किंवा काही करतात, 20,000 पगार आहे, 40,000 पगार आहे, त्यांना मान्य करते. मी तर त्यांना काही हे करत नाहीये. आता ते तिथं पिकवतायत, आई कमवतायत, मग ते कमवतायत, ते 40,000 कमवतात.
कमवताय.
आपण जर वर्षाला 5 लाख कमवले तर त्यांचा पगार जेवढा आहे तेवढा आम्हाला पण पगार येईल का नाही?
येतो.
हां, मग मग शेती पण काही नुकसानामध्ये नाही. एवढं आहे, इथं AC मध्ये बसून काम करावं लागतं, इथे उन्हामध्ये पडून काम करावं लागतं, एवढंच आहे.
आणि हे सातत्य असं राहू देणं म्हणजे ही खूप डेअरिंगची गोष्ट आहे आणि तुम्ही एवढं रोज सातत्याने आम्ही बघतो तुम्हाला, तुम्ही शेतात जाता, एवढं कष्ट करतात वगैरे आणि खूप चांगलं आहे की काही जणांना जमत सुद्धा नाही शेती, म्हणजे जमत. आता जे नवीन जे युवक युवती आहेत की ज्यांना वाटतं की त्यांनी शेती करावी, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
आता त्यांनी शेतीकडे वळावं का बाहेर, त्यांनी जर आता लहानपणी जर शेती केली तर त्यांचा फायदा, आणि त्यांनी जर दुसऱ्या क्षेत्रामध्ये निवड केली तर तिकडे त्यांना जिथं वाटलं इथं मी करू शकतो त्यांनी तिकडे जायला पाहिजे.
बरोबर.
त्यांना जर शेती, पण शेती ही कधीही केलेली वाया जाणार नाही. शेती ज्याला आली तो नोकरीला असला तिथून जर घरी आला ना तरी त्याला शेती केली, त्याला शेतीचं काम जर आलं तो तिथून घरी आला ना तरी सुद्धा त्याला शेती करता येते आणि तो करेन. रिटायर झाला, ते झालं, घरी फॅमिली मुलं काही सोडून त्याची मुलांची तिथं नोकरीला लागले ना, ते आले ना तरी त्यांना इथं शेती कराय, तिथं व्यायाम करण्यापेक्षा इथं व्यायाम केलेला बरा.
बरोबर. म्हणजे हे मला एक सांगा की तुम्ही 12वी नंतर तुम्ही पुढे शिक्षणासाठी की तुम्ही पाऊल नाही टाकला, 12वी नंतरच तुम्ही तुमचं शिक्षण थांबवलं, तर ते काही आर्थिक अडचणी होत्या का मग?
नाही, आर्थिक अडचणी नाही होत्या. मला 12वी नंतर माझा फॉरेस्टला फॉर्म भरला होता ना, त्यावेळेस मला माझी मुलगी झाली. मग मुलगी लहान होती म्हणून मी थोडासा 1 वर्ष 2 वर्ष गॅप टाकून दिला. त्यानंतर माझी आवड शेतीमध्ये जर हे होऊन तयार झाली.
तयार झाले.
मला त्या क्षेत्रात निवड करायची, त्या क्षेत्रात मग मी शिक्षणाकडे दुर्लक्ष करून म्हणजे इकडे ना जाता इकडे शेतीकडे जायचं, शेती करायची, शेतीकडे चांगलं आहे बुवा असं मला वाटायचं. म्हणून मी शेती निवडली, शिक्षण बंद. मला काय आर्थिक अडचण नाही किंवा मला कोणाचं हे नाही, दबाव नाही, शेती शिक्षण सोड किंवा शाळा सोड बुवा असं तर काही नाही.
बंद. म्हणजे घरच्यांचा सपोर्ट होता तुम्हाला प्रत्येक गोष्ट?
घरच्यांचा भरपूर सपोर्ट. हां, माझं लग्न माझ्या आईने केलं म्हणून मला लवकर लग्न झालेलं आहे ना. माझ्या सासऱ्याने मला लग्न होऊन शिकवलेलं आहे.
अरे वा, म्हणजे सासऱ्यांकडनं पण तुम्हाला खूप सपोर्ट होता याला. तुम्ही शेती म्हणजे सांभाळून जे तुमच्या फॅमिलीसाठी किंवा एक लोकांना एक उद्देश देतायत की मी ही एक एवढ्या चांगल्या प्रगतशील शेतकरी होऊ शकते. आणि महिला शेतकरींचं असतं की एवढं सर्व सांभाळणं एक छोटी गोष्ट नाही आहे. घर पण सांभाळणं, मुलं पण सांभाळणं आणि एवढी शेती पण सांभाळणं. तरी म्हणजे एक दिवसामध्ये तुम्ही किती तास शेतात काम करताय?
तरी आम्ही सकाळी घरचं आवरून 9, 9:30 पर्यंत, 9:30 पण 10 पर्यंत आम्ही शेतात जातो. तिकडनं 4:30 4:45 पर्यंत घरी येतो.
म्हणजे तरी तुम्ही 8-9 तासाचा, 7-8 तासाचा तुम्ही शेतात एवढं म्हणजे कन्सिस्टंट म्हणजे राहणं, शेतात रोज रोज एवढं काम करणं.
हां.
आता आपण सांगतो की जे नोकरी करतात त्यांचं तर ठीक आहे, ते सांगतात की आम्हाला शनिवारी रविवारी सुट्टी असते.
सुट्टी असते.
तर तुम्हीही कधी सुट्टी घेतात आठवड्यातून?
हो, सुट्टी तर घेतलीच पाहिजे. सुट्टी कशी घेतो आम्ही? आता सुट्टी मंगळवारी राहते आमच्या. आमच्या गावाचा बाजार आहे.
हा.
बाजार असल्यामुळे मजूर लोक नसतात, म्हणून आम्ही घरचेही लोक आपण जाण्यापेक्षा आपण बी एका दिवशी सुट्टी घेतली पाहिजे आठवड्यात. आम्ही बाजारच्या दिवशी घरी राहतो, बाजारच्या दिवशी सुट्टी करून घेतो. मग सुट्टीच राहते आणि घरचं पण काम असतं म्हणून घरीच राहतो.
अच्छा. आता मला सांगा की आता गावाकडच्या लोकांची जी म्हणजे मेंटॅलिटी असते ती थोडी शेतीविषयी वेगळी असते किंवा सिटीतल्या लोकांची पण वेगळी असते, की जे लोक अशिक्षित असतात ते शेती करतात. तर त्यांना तुम्ही काय सांगणार की फक्त अशिक्षितच लोक शेती नाही करत असं?
नाही नाही नाही, अशिक्षित लोक शेती आता पूर्वी करायचे, आता शिक्षित लोक एवढे शिक्षण घेऊनही शेती भरपूर करतात लोक. काही काही लोक तर असे आहेत की ते शिकून गावाकडे येऊन शेती करतात, असेही लोक आहेत. आपण विज्ञानामध्ये म्हणजे आपला कृषीप्रधान देश आहे, आपण विज्ञानामध्ये काय प्रगती केलेली आहे, तो प्रयोग आपल्या शेतीमध्ये काय करू शकतो आपण, तो प्लॅन्टो करून करायचा काय ते म्हणजे आपलं पिकांचं रक्षण कसं करायचं, काय करायचं, हे आपण शिकलेलं जर राहिलं तर आपण पिकाचं व्यवस्थापन व्यवस्थित करू शकतो.
आतापर्यंत तुम्ही इथपर्यंत पोहोचल्या तर कसा वाटला तुम्हाला तुमचा प्रवास?
आतापर्यंत तर प्रवास तर माझा खूप छान होता.
त्याच्यामध्ये आणि आनंदी होऊन शेती केलेली आहे. दुःख दुःख तर कसंच नाही. दुःख म्हणजे आता माझे पाय दुखताय का हात दुखतोय का काय दुखतंय, मला तर संपूर्ण मज्जा फक्त शेतीमध्ये ना पाणी भरण्यामध्ये खूप मजा येते.
दिवसभर पाणी येतो भरून पण आवडतं तुम्हाला?
आता आवडतं. रात्रीची लाईट राहायची म्हणून रात्री काही नाही, पण दिवसाची लाईटमध्ये पाणी भरायला तर पक्का एक नंबर आहे.
आणि घरच्यांकडनं काही असं की तू हे नको करू, ते नको करू?
घरच्यांचं तसं नाहीये, हे नको करू ते नको करू ना, तू कर कर लवकर कर, <laughs> तुझ्या मागे आम्ही पण येतो, लवकर कर तू पण.
आणि कधी-कधी असं होतं का, की तुम्ही उलट तुमच्या फॅमिली मेंबर्सला सांगतात, की शेती अशी नाही, अशी करा किंवा तुम्हाला काही शेतीमध्ये बदल करावा असं काही वाटतं का?
माझा अनुभव कसा आहे, मी जर त्यांना सांगितलं, माझा जर व्यवस्थित अनुभव राहिला, त्यांना पटला, त्यांना आवडला ते घेतात. त्यांच्याकडूनही मला काही शिकायला मिळतं, माझ्याकडूनही त्यांना काही सांगितलं, जिथं आपला काही व्यवस्थित फायदा काही हे आहे तिथं, तर ते माझंही ऐकतात. तिथं काही आपलं त्यांचा जर सांगितलेलं तिथं काही फायदा आहे तर मला पण त्यांचं ऐकावं लागतं.
बरोबर. आणि जो काही बदल म्हणजे तुमचा जो 6 महिने, 1 वर्ष तो जो शेतीचा मॅनेजमेंट असतं, तर त्याच्यामध्ये म्हणजे कसं विभाजन करता तुम्ही किंवा त्यांना कसा वेळ देता? म्हणजे हे बघा, आता एक पीक असतं तुमचं 6 महिन्याचं, तर त्याला तुम्ही कसं त्याचं नियोजन करता?
आता बघा, मक्की टाकलेले राहतात. मक्की साधारणतः 4 महिन्यात येऊन जातात. आता मक्की टाकलेली आहेत, मक्की जेव्हा मोडतो, आता मोडले जातील हे मक्की, तेव्हा कांद्याचं बी टाकून द्यायचं.
बरोबर.
कांद्याचं बी 2 महिन्यात तयार होऊन जातं. मक्की मोडून ते कणसं काढून ते चारा वगैरे कापून त्यानंतर त्या शेतीची मशागत वगैरे करून तिथं साठे वगैरे पाडले, तर त्यानंतर त्या त्या पिकाची व्यवस्थापन करायची कशी, तिथं खत टाकायचं, तर तिथं पाणी म्हणजे काय करायचं आहे असं, मग ते साठे वगैरे पाडून खत टाकून मशागत करून मग कांद्याची तयारी करायची. 2 महिन्यात आपण मकी काढून पुरून पण कांदे तयार लावायचे आहेत बुवा तिथं, मग रोप उपटून तिथं कांदे लावायचे. म्हणजे मकी काढण्याच्या आधी रोप टाकलेलं राहतं ना, म्हणून ते तयार करून 2 महिन्यात रोप तयार झालं का नंतर शेतीमध्ये कांदे लावता येतात. मग ते मकीची जागावर कांदे लावायचे, कांदे परत 4 महिन्यात तयार होऊन जातात. कांदे तयार झाले तर तेव्हा ते कांदे उपटायचे, खांडायचे, चाळीमध्ये भरायचे. त्यानंतर परत शेती तयार करायची, परत कपाशी लावायची मेमध्ये. मेमध्ये कपाशी लावली ती थोडीशी म्हणजे 15 दिवस महिन्याची झाली तेव्हा देवाचा पाणी चालू होऊन जातो.
बरोबर.
देवाचा पाऊस चालू झाला म्हणजे कसं, पाऊस चालू झाला म्हणजे पावसाळा काही पाणी भरायचं काही काम नाही. मग खुरपणी वगैरे, कोळपणी खुरपणी चालू, मग कपाशीला खत लावायचं, पाणी पाणी भरायचं तर काही गरज पडत नाही. मग म्हणजे अशी एका वर्षाची शेड्यूल, असं एका वर्षाची रुटीन तयार केलेली राहते.
अरे बापरे!
रॅपिड फायर म्हणजे मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, त्यांचे तुम्ही फक्त मला फटाफट उत्तरं द्यायचे. मला सांगा, तुमचा आवडता रंग कोणता आहे?
हिरवा.
आवडता पदार्थ खायला?
खमण.
अरे बापरे! आवडते गाणे?
गाणे आवडते.
म्हणजे तुम्ही गाणे वगैरे तर ऐकत असणार, काही एखादं गाणं?
मला स्वाध्यायाचे गीत आवडतात.
अरे बापरे! अरे उत्तम. आवडता पिक्चर?
माझं सौभाग्य.
अरे बापरे! आवडता हीरो, हिरोईन? <coughs>
तसं काही नाही, मला त्यांचं नावच माहीत नाही. मी पिक्चर पाहते पण.
अरे बापरे! तुम्ही तुमच्या नवऱ्यांचं पण नाव सांगू शकले असता.
<laughs>
<chuckles> आवडता विषय कोणता होता शाळेत?
इतिहास.
अरे बापरे! अरे वा, छान. कोणता पदार्थ बनवायला आवडतो, स्वयंपाक करायला?
पुरणपोळी.
ही महाराष्ट्राच्या बाईंची सर्वात कौशल्याची गोष्ट आहे म्हणजे पुरणपोळी. कोणत्या शहरात फिरायला किंवा जायला आवडेल?
शिर्डी.
अरे छान छान. आणि कुठं बाहेर जर म्हणजे महाराष्ट्र सोडून बाहेर फिरायला जायची कुठं गेले तर?
महाराष्ट्र सोडून बाहेर?
हा, बाहेर इंडियामध्ये.
मुंबई.
बरं. ते महाराष्ट्रातच येतं ना, पण महाराष्ट्र सोडून बाहेर.
<laughs> बाहेर जाऊ गुजरात.
गुजरात. आणि भारताचे राष्ट्रपती कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
द्रौपदी द्रौपदी मुर्मू ना?
हा, बरोबर बरोबर, द्रौपदी मुर्मू.
<laughs> नरेंद्र मोदी.
प्रधानमंत्री? अरे वा, छान छान. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री?
देवेंद्र फडणवीस.
अरे वा, रेखाताईंसाठी टाळ्या, क्लॅप फॉर रेखाताई. धन्यवाद रेखाताई. तर हे आज रेखाताईंनी आपल्याला शेतीविषयी एवढ्या सर्व सर्व गोष्टी सांगितल्या आणि सर्वात मोठी गोष्ट ही आहे की ते एक महिला शेतकरी असून त्यांचा जो अनुभव आहे आणि त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे शेतीविषयी तो खूप चांगला आहे. आणि असेच म्हणजे आपण सांगू शकतो की दुसऱ्याही महिलांना की तेही शेती, त्यांनीही शेती करायची, लोकांना त्यांच्या जे पती आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनीही उभं राहिलं पाहिजे.
करू शकतात.
हे आपल्याला सर्व काही रेखाताईंकडून शिकायला भेटले आहेत. रेखाताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज आमच्या पॉडकास्टमध्ये आले आणि खूप चांगलं वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. तरी धन्यवाद.
धन्यवाद.